कोल्हापुरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर. कोल्हापुरात कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याचं काम पोलीस यंत्रणा करत आहे. सोशल मीडियावर वादग्रस्त रील टाकणाऱ्यांवर करडी नजर ठेवली जात आहे. विशेष करून 20 ते 22 गटातील मुलांवर अधिक लक्ष केंद्रित केलं आहे. पोलीस यंत्रणा कोणत्याही राजकीय कामात लागलेली नाही. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याचं काम करत आहे. बुधवारपासून पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होईल. अल्पवयीन मुले जर वाहने चालवत असतील तर त्यांच्या पालकांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलेलं आहे.
दिनांक 19 जूनपासून 2022 ते 2023 या कालावधी दरम्यान जे पोलीस कर्मचाऱ्यांचे पद रिक्त झालेले आहेत त्याची भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये 154 पोलीस शिपाई पद रिक्त आहेत आणि 59 चालक पोलीस शिपाई हे पद रिक्त आहेत. त्याची भरती प्रक्रिया आणि मैदानी चाचणी ही 19 जूनपासून सुरू होते आहे. एकूण पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी 6777 उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत आणि चालक पोलीस शिपाई या कॅटेगरीमध्ये 4668 असे एकूण 11,445 अर्ज या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांनी सादर केलेले आहेत. दर दिवशी साधारण 1400 उमेदवारांना बोलवण्याचं नियोजन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. दररोज 1400 उमेदवारांची कागदपत्र तपासणी असेल, छाती उंची मोजणं असेल आणि जो मैदानी चाचणीसाठी पात्र ठरला त्या उमेदवाराची मैदानी चाचणी ही केली जाईल. पोलीस मुख्यालय, परेड ग्राउंड, कसबा बावडा या ठिकाणी या मैदानी चाचणीचं आयोजन केलेलं आहे. हाय एंड बाईक्स आहेत, बुलेट, या गाड्या विकत घेतानाच त्याला वेगळ्या प्रकारचा आवाज यावा म्हणून कंपनी फिटेड सायलेन्सर काढून बाजारामध्ये मिळणारा सायलेन्सर लावण्याची पद्धत रूढ झालेली आहे आणि त्याचा देखील त्रास रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिक असतील किंवा जे या शहरातील नागरिक असतील यांना होतो. तर याची एक विशेष मोहीम ही कोल्हापूरमध्ये त्याचबरोबर इचलकरंजीमध्ये वाहतूक शाखेतर्फे सुरू करण्यात आलेली आहे. मागील 8 दिवसामध्ये जवळपास 400 तसे सायलेन्सर हे वाहतूक शाखेतर्फे जप्त करण्यात आलेले आहे आणि सायलेन्सर मॉडिफिकेशन केलं म्हणून त्यामध्ये दंडही आकारण्यात आलेला आहे. तर ही दररोज आता स्थानिक गुन्हे शाखा आणि शहर उपविभाग यातर्फे ही कारवाई सुरू केलेली आहे. विशेष करून 18, 19, 20 वर्ष वयोगटातली ही मुलं आहेत सगळी, तर यांना ताब्यात घेतल्यानंतर जे रील्स त्यांनी बनवलेले आहेत त्याचबरोबर जर काही हत्यारांचं प्रदर्शन त्यांनी केलं असेल रील्समध्ये तर तात्काळ त्याच्यावर आर्म्स ॲक्टचे गुन्हे दाखल करण्यात येतील. जर हत्यारांचं प्रदर्शन केलेलं नसेल परंतु धमकीवजा इशारे जर ते रील्समधून देत असतील तर कायदेशीर कारवाई तर केली जाईल. त्याचबरोबर त्यांचे जे पालक आहेत त्यांना देखील बोलवलं जाईल पोलीस विभागातर्फे आणि समज देण्यात येईल.
यापुढे जी ही तरुण मुलं आहेत 18 ते 22 या वयोगटातली, विशेष करून जे रील्स टाकतायत, एकमेकांना धमकवण्याचे प्रकार सुरू आहेत, तर त्याच्यावर पोलीस दल नक्की आता कठोर कारवाई करेल.
सर, पण ज्या पद्धतीच्या घटना गेल्या काही दिवसापासून समोर येत आहेत त्यावर कोल्हापुरात कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे आणि पोलीस कुठंतरी पोलीस यंत्रणा राजकीय यंत्रणेच्या मागं लागलेली आहे, असा एक आरोप आज सतेज पाटील यांनी केलेला आहे.
नाही, राजकीय यंत्रणेच्या कुणी मागं लागलेलं नाही आहे. पोलीस त्यांचं कायदा व सुव्यवस्था राखणे आणि गुन्हे उघड करणे, गुन्हे दाखल करणे, त्याचा तपास करणे हे बेसिक काम त्यांचं करतंय. एक दोन घटना ज्या या निवडणुकीनंतर घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हे देखील दाखल झालेले आहेत, आरोपी देखील अटक केलेले आहेत. पण याच्या व्यतिरिक्त यापूर्वीचा जो इतिहास आहे की ज्या टोळ्या या ठिकाणी कार्यरत होत्या आणि त्यामधील काही जे आरोपी आहेत ते आता जामिनावर बाहेर आलेले आहेत, त्यांची देखील यादी बनवणं सुरू केलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखा. त्याचबरोबर शहर उपयोगामध्ये आणि विशेष करून या टोळ्या जास्त प्रमाण आपल्याला दिसेल की शहर आणि इचलकरंजी या दोन भागामध्ये कार्यरत आहेत, कारण मोक्याचे गुन्हे या ठिकाणी जास्त दाखल झालेले आहेत, तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये कुठलेही विचार केला जाणार नाही की तो कुठं काम करतो किंवा कोणाला फॉलो करतो. निपक्षपातीपणे आणि कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.